नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. घातक धुळीने त्रस्त नागरिकांना आता कचरा जाळून शहरात जहरी धुराने ग्रासले आहे. हे सर्व चित्र बघितल्यावर नवापूर नगर परिषदेला कोणी वाली आहे का, असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराने शासनाने उपलब्ध करून दिलेले धूळमुक्त करण्यासाठी वाहनाचा उपयोग तर केलाच नाही आणि डम्पिंग ग्राउंड डेपोमध्ये घातक कचरा व मेलेली जनावरे जाळून विषारी वायूचा कारखानाच सुरू केलेला निदर्शनात आला आहे. जिल्हा प्रशासनाला हा सर्व प्रकार इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ज्ञात असला पाहिजे. तत्कालीन मुख्य अधिकारी प्रमोशनमुळे 6 महिन्यातच नगरपालिकेची धुरा सोडून निघाले आहेत. यावेळी त्यांनी नगर परिषदेच्या प्रत्येक विभागाला तांत्रिक कर्मचारीच नसल्याने शहरात जी मूलभूत कामे अपेक्षित आहे ती करता येऊ शकत नसल्याची खंत जाता जाता व्यक्त करून गेले. मुख्य अधिकारी आणि तांत्रिक कर्मचारी अभावी नवापूर नगर परिषदेला कोणी वाली आहे का, अशी म्हणण्याची वेळ आज येऊन ठेपली आहे. शहरात धुळीने व्यापारी, प्रवासी, नागरिक बेजार झाले आहेत. नगर परिषदेकडून मूलभूत सुविधा मिळत नसल्याने नागरिकांना विविध आजाराची लागण झाल्याचं डॉक्टरांमध्येही चर्चेचा विषय ठरला आहे. घनकचरा व्यवस्थापन ठेकेदाराकडून वाहन इंधन खर्च, कुशल अकुशल कामगारावर होणारा खर्च, वेळ आणि पैसा वाचवण्यासाठी शहरात आवश्यक संसाधनांचा उपयोग करत नसल्याने आता शहरात जागोजागी कचरा जाळून लोकांच्या आरोग्याशी खेळ खेळला जात असल्याचं आज दिसून आलं आहे. नवापूर नगर परिषदेचे तत्कालीन मुख्य अधिकारी यांचे प्रमोशन होत असल्याने त्यांनी नवनियुक्त मुख्य अधिकारी पदभार स्वीकारण्यापूर्वीच त्यांनी आपली खुर्ची रिक्त केल्याने सध्या तरी नगर परिषदेला वाली कोणी आहे का, असा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेला आला आहे. नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.